नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात आरबीआयनं नुकताच लंडनमधून तब्बल 100 टन सोनं भारतात हलवलं आहे. निवडणुकीच्या धामधुमीत आरबीआयनं घेतलेले निर्णय, या निर्णयामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या संदर्भात खुद्द आरबीआयकडून स्पष्टीकरण देण्यात आलेलं असून त्याबाबत सविस्तर वृत्त टाइम्स ऑफ इंडियाने दिलेलं आहे. याआधी थेट 33 वर्षांपूर्वी 1991 सालच्या आर्थिक घडामोडी दरम्यान एवढ्या मोठ्या प्रमाणावर सोनं भारतात आणण्यात आलं होतं. तसेच येत्या काही महिन्यात आणखीन इतर सोनं पुन्हा एकदा लंडनमधून भारतात आणलं जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार हे सोनं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांचं असून लंडनमधील बँक ऑफ इंग्लंडच्या सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. जगभरातील अनेक देशाच्या केंद्रीय बँकेकडून सोनं ठेवण्यासाठी बँक ऑफ इंग्लंडला प्राधान्य दिलं जातं. आरबीआय नाही तर त्याच्या अखत्यारीतील येणाऱ्या सोन्याच्या साठ्यापैकी काही सोनं बँक ऑफ इंग्लंडमध्ये ठेवलं होतं आणि त्याच साठ्यातलं जवळपास 100 टन सोनं भारतात आणण्यात आलेलं आहे. आरबीआयने हे 100 टन सोनं भारतात आणण्यासाठी सर्व सुरक्षा यंत्रणांची सज्ज असलेल्या विशेष विमानाचा वापर केलेला आहे. तसेच त्यासाठी अर्थ मंत्रालय आणि इतर केंद्रीय विभागांमध्ये समन्वय साधण्यात आला होता. यासाठी आरबीआयनं अर्थ मंत्रालयाकडून कस्टम ड्युटीमध्ये विशेष सूट घेतली, मात्र जीएसटीमध्ये सूट देण्यात आलेली नाही. त्यातला हिस्सा सर्व राज्यांना जात असल्याचं कारण त्यासाठी दिलं जात आहे. हे सोनं भारतात आल्यामुळे आरबीआयचं या सोन्याच्या सुरक्षेसाठी साठवणीसाठी होणारा खर्चही काही प्रमाणात कमी होणार आहे. ताज्या आकडेवारीनुसार आरबीआयच्या साठ्यात सध्या 822.1 टन एवढं सोनं आहे. त्यातला 4013.8 टन सोन्याचा साठा हा विदेशी बँका आणि सुरक्षा व्यवस्थेमध्ये ठेवण्यात आलेला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये आरबीआय यांना वेगवेगळ्या माध्यमातून सोनं खरेदी करून आपल्या साठ्यात वाढ केली आहे. गेल्या आर्थिक वर्षात आरबीआयनं 27.5 टन सोन्याची खरेदी केली होती. आरबीआयमधील सूत्रांच्या हवाल्याने दिलेले या वृत्तामध्ये सोनं भारतात आणण्याचं आरबीआयकडून देण्यात आलेलं कारण नमूद करण्यात आलेलं आहे. नियमित कालावधीनंतर आरबीआय त्यांच्या साठ्यातील सोन्याचा आढावा घेत असते. यातलं किती सोनं कुठे ठेवलं आहे याचा अंदाज घेतला जातो. त्यानुसार सोन्याचा साठा एका ठिकाणाहून दुसरीकडे हलवण्यात येतो. यामध्ये गेल्या काही वर्षात विदेशात असलेल्या साठ्यात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली होती. त्यामुळेच या सोन्यापैकी 100 टन सोनं मार्च महिन्यात हलवण्याचा निर्णय झाला. या व्यतिरिक्त एवढंच आणखी सोनं येत्या काही महिन्यात पुन्हा हलवलं जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जात आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.